पुण्याहून दिल्लीकडे मराठी साहित्य यात्री संमेलन म्हणजे एका विशेष रेल्वेच्या माध्यमातून खरं तर मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आयोजित केला आणि खरं तर Akhil bharatiya marathi sahitya sammelan हे दिल्लीमध्ये भरते आणि त्या पार्श्वभूमीवरती ग्रामीण भागातल्या मराठी साहित्यिकांना जवळपास 1200 मराठी साहित्यिकांना पुण्यापासून ते दिल्लीपर्यंतचा जो प्रवास आहे याच्यामध्ये एक विशेष गाडी करण्यात आली. या गाडीला महाजी शिंदे यांचं नाव देण्यात आलं. या एक्सप्रेस वे मधनं जर आपण पाहिलं, या एक्सप्रेस गाडीतून आता सध्या मराठी भाषेचा खऱ्या अर्थाने जागर केला जातोय. खरं तर एक साहित्य यात्री असं या पूर्ण ट्रेनमध्ये साहित्य संमेलन जे आता विविध साहित्यिक असल्यामुळे एकमेकांच्या विचारांचे आदानप्रदान या रेल्वेमध्ये 2 दिवस होणार आहे, त्यामुळे याला एक छोट्या स्वरूपाचं काय होईना यात्री साहित्य संमेलन असं नाव देण्यात आलेलं आहे. अनेक ग्रामीण भागातले साहित्यिक लेखक आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत रवींद्र कोकरे सर आहेत, जे ग्रामीण भागातले लेखक आहेत. त्यांचं आजच एक पुस्तक जे आहे ते बंड या नावाचं उदय सामंत यांच्या हस्ते आज हे प्रकाशित झालं. सर, काय सांगाल या बंड पुस्तकासंदर्भात आणि ग्रामीण लेखक काम आता म्हणजे ग्रामीण लेखकांसंदर्भात काय सांगाल आणि पुस्तकाविषयी प्रथम?
सर्वप्रथम आपल्या सर्व साहित्य यात्रींचं मनपूर्वक स्वागत. आपण खूप चांगल्या पद्धतीने ग्रामीण साहित्यिकांना व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे, त्याबद्दल बखर या चॅनलचं सुद्धा आणि तुमच्या दोन्ही युवकांचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
खऱ्या अर्थाने मराठी साहित्य यात्री संमेलन एक अभूतपूर्व संकल्पना आदरणीय उदयजी सामंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली आहे. आणि प्रवासामध्ये काय करावं हा प्रश्न न राहता खऱ्या अर्थाने मराठीचा जागर या ठिकाणी होणार आहे. अगदी भोपाळीपासून ते संध्याकाळच्या अगदी नांदीपर्यंत हे ठिकाणी सगळे जागर कार्यक्रमाचे होणार आहे. आणि यातून आपल्याला खरं साहित्य म्हणजे काय, तर तुम्हाला युवकांना सांगायचं म्हणजे साहित्य म्हणजे जे आपल्या मनाला आनंद देतं, मनाचं रंजन करतं, मनाला संस्कारित करतं आणि खऱ्या अर्थाने साहित्य म्हणजे माणसाला माणसाशी माणसासारखं वागायला लावतं. आज जर आपण बघितलं तर गावापासून शहरापर्यंत कुठेतरी मातीची नाळ तुटत चालली, संस्कृतीपासून मुलं कुठेतरी वेगळी होत चालली. आजचंच उदाहरण घ्या ना, आज योगायोगाने 19 फेब्रुवारी, आजची तुमच्यासारखी तरुणाई एकीकडे मराठीचा जागर करते आणि दुसरीकडली तरुणाई डीजेच्या पुढं नाचून वेगळ्या प्रकारे शिवजयंती साजरी करते. ही जर दरी कमी करायची असेल ना तर साहित्य संमेलनाची गरज आहे, व्याख्यानाची गरज आहे, प्रवचनाची गरज आहे, कीर्तनाची गरज आहे, भारुडाची गरज आहे. डीजे पुढे नाचून एक वेळ फक्त घाम येईल, पण पुस्तक वाचून जे ज्ञान मिळेल ना ते आयुष्यभर टिकणार आहे. म्हणून आपण सर्वांनी पुस्तक वाचली पाहिजेत. पुस्तक मस्तक घडवतं, घडलेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही.
जग त्याचं हस्तक होतं, एवढी पुस्तकात ताकद आहे. म्हणून तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी केक न कापता फळं कापून वाढदिवस साजरा करा, एक पुस्तक वाचून वाढदिवस साजरा करा, एक झाड लावा. मराठी भाषा म्हणजे तरी काय रे, प्रमाण भाषा, गावाकडली भाषा, गावंढळ भाषा असं काही नसतं. आपण जे बोललेलं आहे ना ते तुमच्या हृदयापर्यंत पोचलं की भाषेचं काम झालं.
अगदी.
त्याच्यामध्ये कुठलाही वेगळं असं काही करण्याची गरज नाही.
गरज नाही.
म्हणून हे साहित्य संमेलन 98 खूप वेगळं आहे. आम्ही सगळे ग्रामीण भागामधून आलेलो आहेत. आमचे आदरणीय हरिभक्तपरायण प्राध्यापक राजेंद्र आगवणे सर, आमचे दुसरे ठकशनजी बोबडे सर, आखाडाकार आमचे युवराजजी खलाटे सर, आमचे सगळ्यात वयोवृद्ध गुरुवर्य तानाजी जाधव गुरुजी, खऱ्या अर्थाने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये शाखा प्रमुख काम करणारे आमचे रंगरावजी बोबडे, खऱ्या अर्थाने ग्राहक मंचाचे आमचे असणारे अध्यक्ष या ठिकाणी आमचे दत्तात्रय काळे सर असतील, पाठीमागं असे आम्ही 50 जण, म्हणजे आम्ही वेगवेगळ्या विचाराचे आहोत पण एका विचाराने चाललेलो आहोत.
हा. अगदी.
हे संमेलनाचं खऱ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
अगदी नक्कीच. खरं तर मराठी भाषा कशासाठी आणि का हे जे प्रश्न असतात ना त्याचं खऱ्या अर्थाने तुम्ही उत्तर दिलंय की मराठी भाषा म्हणजे नेमकं काय. तर नक्कीच आपलं जे पुस्तक आज
प्रकाशन.
प्रकाशित झालेलं आहे बंड या नावाचं, हे काय आहे या बंडामध्ये?
हे पुस्तक बंड, म्हणजे बंड म्हणजे काय असतं, 1857चा उठाव, तो बंड तुम्हाला माहिती आहे, ते इंग्रजांच्या विरुद्ध केलेलं होतं.
अगदी.
150 वर्ष आपण पारतंत्र्यामध्ये होतो.
हा.
पण हे जे बंड आहे याच्या मुखपृष्ठावरून तुम्हाला कळत असेल, एक घरंदाज महिला तिच्या पायामधलं पैंजण तोडून ती उमरा ओलांडते. याच्यामध्ये काय आहे की उमरा ओलांडणं म्हणजे जसं आपण आता महाराष्ट्रातून दिल्लीपर्यंत चाललोय, आपल्याला सरहद्द मदत करते, म्हणजे आपण आपल्या सीमा आता विकसित केलेल्या आहेत. म्हणून इथं सुद्धा अन्याय सहन न करता, एखाद्याच्या दबावाखाली न राहता, म्हणजे कुणाचंही मत ऐकायचं नाही असं नाही, सगळ्यांचं मत ऐकायचं, पण आपलं स्वतःचं एक तत्व ते असावं म्हणून हे आहे.
अगदी.
म्हणजे खऱ्या अर्थाने स्त्रीला कोंदणामध्ये न बघता, कोंडण्यामध्ये न बघता त्यांना मोकळं बघावं. बघा ना आता किती छान उदाहरण आहे की आदिवासी सारख्या भागामध्ये राहणाऱ्या आणि अगदी दिल्लीपर्यंतच सर्वोच्च पद मिळवणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे जर महिला बघितलं तर किती मोठी क्रांती आहे.
अगदी.
अशी क्रांती महिलामध्ये व्हायला पाहिजे आणि त्या महिला सर्व क्षेत्रामध्ये अग्रण्य व्हावे म्हणून ग्रामीण भागातल्या महिलांचं शोषण, ग्रामीण भागातल्या महिला परंपरा, रूढी, चालीरीती, अंधश्रद्धा, नाही म्हटलं तर अजून पुरुषप्रधान संस्कृती, वंशाला दिवा पाहिजे, मुलगी नको, या जोकडाखाली ते अडकलेले. हे जोकड झुगारून ते एक चांगलं वेगळ्या प्रकारचं बंड करते. म्हणून या कथासंग्रहातल्या कथा वाचनेत आणि मला खूप आनंद वाटतोय की आपल्या या मराठी साहित्य यात्री संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर PD Patil आणि या रेल्वेच्या यात्रेमधले संमेलनाध्यक्ष तांदळे यांच्या हस्ते याचं प्रकाशन झालं. सर्वांनी हा कथासंग्रह वाचावा आणि याला चांगला प्रतिसाद द्यावा.
अगदी नक्कीच. खरं तर महिलांसाठी म्हणजे महिलांना आपण म्हणजे पूर्वीपासून बघत आलो की अजूनही त्यात चूल आणि मूलमध्येच अडकवलं जातं.
चूल आणि मूल.
मात्र आत्ताची महिला जर आपण पाहिलं तर ही त्या महिलेने, आत्ताच्या महिलेने खऱ्या अर्थाने उंबरठा जो आहे तो ओलांडलेला आहे. आणि एकूणच आता खऱ्या अर्थाने एक दुसरा प्रश्न उद्भवतो की तो म्हणजे ग्रामीण लेखकांना किंवा ग्रामीण साहित्यिकांना एक व्यासपीठ मिळत नाही अशी एक खंत नेहमी बोलून दाखवली जाते. तर आता या साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती ते आपल्याला उपलब्ध करून दिलं जाते, पण इतर वेळी ज्यावेळेस उपलब्ध होत नाही त्यावेळेस एक मनामध्ये खंत असते, कुरबुर असते, आपलं लेखन, आपला अभ्यास आपला कुठेतरी कमी पडतोय आणि त्यामुळे आपल्याला व्यासपीठ मिळवून दिलं जात नाही, अशी खंत मनामध्ये येते का?
आपला प्रश्न अगदी योग्य आहे. मग तो ग्रामीण भागातला साहित्यिक असो किंवा शहरी भागातला साहित्य असू द्या, व्यासपीठ सगळ्यांना मिळतं. काही वेळेला तुमची पात्रता नसताना सुद्धा कोणाच्या तरी वशिलाने तुम्हाला व्यासपीठ मिळतं. काही वेळा तुम्ही तुमच्या ताकदीने व्यासपीठ मिळवता, पण तुमच्याकडे जर अस्सल साहित्य असलं तर मात्र त्याला निश्चितच चांगलं एक व्यासपीठ मिळतं, त्याला एक चांगला वाचक वर्ग मिळतो, रसिक वर्ग मिळतो. मी तर लिहिणाऱ्या हाताला हेच सांगेल की तुम्ही लिहित चला, पेरत चला, एक दिवस ती निश्चितच उगवणार आहे. कोणाला आवडेल म्हणून लिहू नका, तुम्हाला जे समाजामध्ये दिसतंय ते प्रतिबिंबित करा आणि आपल्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करा. एक दिवस तुमचंही साहित्य या साहित्य सरस्वतीच्या मांदळ्यामध्ये नक्कीच चमकणार आहे. आणि राहता राहिला व्यासपीठाचा तुम्ही सांगितलेला की मिळतं का नाही, मी तर म्हणतो व्यासपीठ मिळो अगर ना मिळो, तुम्ही जर तुमची ताकद निर्माण केली तर हजारो व्यासपीठ निर्माण करण्याची ताकद या साहित्यामध्ये आहे.
अगदी. सर, मी तुमच्याकडे येतो. खरं तर मराठी साहित्य संमेलन आता पार पडतंय आणि त्यासाठी आपण सगळेजण चाललोय, तर एकंदरीतच मराठी विषयीची नेमकी काय भावना आता सध्या मनामध्ये येते?
नुकताच मराठी भाषेला अभिजित दर्जा प्राप्त झालेला आहे आणि ही मराठी भाषा केवळ महाराष्ट्रापुरती न राहता महाराष्ट्राच्या बाहेर कुठेतरी होतंय, राजधानीच्या ठिकाणी होतंय. मी तर म्हणतो ज्या ज्या ठिकाणी सीमा भाग असतील त्या भागात ही साहित्य संमेलनं व्हावीत, जेणेकरून मराठीचा प्रसार आणि प्रचार होईल.
अगदी नक्कीच. खरं तर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातले साहित्यिक आणि त्या साहित्यिकांचे विचार आपण पाहिले ते किती परखडपणे त्यांनी आपले विचार मांडले की मराठी साहित्य म्हणजे काय, मराठी भाषा म्हणजे काय, याला लागलेली परंपरा कशी आहे, ग्रामीण भागातील संस्कृती नेमकी काय आहे. आणि खऱ्या अर्थाने जर हा पुस्तक आपण पाहिलं असेल, हे बंड नावाचं, आणि या बंडाच्या मागं नेमकी काय कारण आहेत, हे बंड नेमकं कशाला म्हणावं, याचं देखील उत्तर सरांनी आपल्याला दिलेलं आहे. सर, खरं तर मराठी साहित्यिकावरती प्रेम करणारे अनेक जण आहे आणि ते जोपासणारे पण अनेक जण आहे. मात्र आता आता या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा सांगण्याचा उद्देश म्हणजे मराठी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती आता हे सगळे साहित्यिक दिल्लीकडे जात आहेत आणि त्यामुळेच प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपण जर पाहिलं तर एक वेगळा आनंद आहे, उत्साह आहे आणि एक जल्लोष आहे. आणि प्रत्येक जण इथं या ठिकाणी या रेल्वेच्या माध्यमातून, या 2 दिवसाच्या प्रवासाच्या माध्यमातून विचारांचं आदानप्रदान करतंय, त्यांच्या साहित्यांचं आदानप्रदान या रेल्वेमध्ये होतंय. या साहित्य यात्री या ज्या रेल्वेला नाव दिलेलं आहे, या खऱ्या अर्थाने या पार्श्वभूमीवरती हे सगळं होत आहे. आणि ते पाहून आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सगळ्या लेखकांमध्ये एक वेगळा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.